ज्या टायमाला हत्ती घेतला त्या टायमाला बघा कुणीच गाड्या घेत नव्हते, जास्त fortunerची आवड नव्हती कोणाला. मी जसा हत्ती काढलाय तसं भरपूर जणांना हत्ती काढायची ख्वाहिश केलेली आहे. आमची बारकी जी bhagyashree ओरिजिनल, तिनं दोनदा तीनदा fortuner जाताना बघितली, ते पप्पा म्हणली ही गाडी घ्यायची, मग तिच्या बड्डेलाच बायकोला गिफ्ट करून टाकली गाडी आपण. आज आपण क्वालिटी जपा, क्वालिटी क्वांटिटी जपली तरच तुमचा धंदा होतो. आणि मेन म्हणलं तर घरच्यांची साथ पाहिजे त्यात, तर आपला उद्योग वाढू शकतो. एकटा माणसावर होत नाही, आपल्या खरं तर बायकोची साथ पाहिजे त्यात. मध्ये अपहरण केलं तर माझं उचलून नेलं, हॉटेल बंद कर म्हणून, तरी आपण त्याच्या नाबळी पडता आपण आपलं जे हॉटेल चालू आहे ते ठेवलेलाच आहे. आणि प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये सांगतो की आम्हाला आमच्या बायकोची खंबीर साथ आहे म्हणून आज आपण महाराष्ट्रभर गाजतो. 250 रुपयात कोण अनलिमिटेड थाळी पहिल्यापासून मटणाची दिलेलं, आज मटण तुम्ही बघता एक 850 रुपये किलो भेटतं, पण आपण 250 रुपयात mutton thali देतो. आपण त्यात कमीत कमी 220-230 ग्राम मटण देतो, म्हणजे पाव किलोच्या हिशोबानं मटण असतं आपलं. चालू चालू केल्या केल्या भरपूर अडचणी आल्या, दोनदा तीनदा हॉटेल फोडल्या गेलं, कोणी फोनवर धमक्या देतं, कोण फोनवर शिव्या देतं, आणि तसल्याच प्लस पॉईंट कमेंट येतात. आपल्याला तर कमेंट वाचता येत नाही, त्याच्यावर ना ध्यान दिल्यामुळं मी आज महाराष्ट्रामध्ये गाजलेलो आहे. आज आपण सक्सेस होत असलो, fortunerच काय आपण डिपेंडर आणू शकतो. नमस्कार, मी hotel bhagyashree सर्वे सर्वा धाराशिव जिल्ह्यामध्ये आज आपलं हॉटेलचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजतंय. आपण 2017 पासून hotel line आहोत, पण ढवाऱ्याची सिस्टीम आपण एक वर्ष झालं चालू केलेली आहे, ती बी आपल्या बायकोमुळं. आपण चालू केल्यानंतर आपल्याला भरपूर अडचणी आल्या. काही जणांना हॉटेल फोडलं, काही जणांना बोर्डही केले, काही जण रोजच्या रोज आपल्याला त्रास देत होते, पण त्या त्रासला ना बळी पडता आज धंद्यात टिकून राहण्यासाठी धंदा आपण हाय तसा टिकून धरलेला आहे. कारण की आज आपल्या मागं बायकोची खंबीर साथ असल्यामुळं, आणि बायको आमची जिथले तिथं रोज आपल्या किचनमध्ये उभा असती, काय काम असू कुठं काय काम नसू बायको पूर्ण साथ देते. त्याच्यामुळं आज आपण एका वर्षाच्या आत आपल्या भारतामध्ये फेमस झाल्यामुळं आणि वरनं आपल्याला सगळ्या माणसांनी सपोर्ट केल्यामुळं आणि जास्त आपल्या परिवाराकडून सपोर्ट भेटल्यामुळं घरच्यांकडून जास्त सपोर्ट आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्या वर्षात 25 शाखा झाल्या, 25 प्लसच आहेत. काय शाखेचे कामं चालू आहेत, काय शाखा उघडायचे राहिलेले आहेत. आपली शाखेवर बी आपली जी क्वालिटी आहे तीच भेटते. जितक्या शाखा दिलेल्या आहेत आज युवा आहेत त्यात काय महिलांना दिलेले आहेत, आणि त्यात रोजगार बी जास्त महिलांचा उपलब्ध होतो आपल्यासाठी. त्याच्यामुळं आपल्या शाखेवर आता नाही म्हणलं तरी आपल्या प्लस शाखेवर 500-600 माणूस काम करतोय. अजून जशा शाखा वाढत्या तसं महिलाचा रोजगार वाढणार आहे.
आणि त्यात प्लस पॉईंट आता अडचणी तर भरपूर आलेल्या आहेत आपल्याला, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे किती अडचणी आल्या. मध्ये अपहरण केलं तर माझं उचलून नेलं, हॉटेल बंद कर म्हणून, तरी आपण त्याच्या नाबळी पडता आपण आपलं जे हॉटेल चालू आहे ते ठेवलेलाच आहे. कारण की खंबीर साथ आपली बायको असल्यामुळं आपल्या बायकोना कुठं हारायचं नाही म्हणून आपल्या संकटात आज पावला पाऊल टाकून चलत असल्यामुळं आपण काय कोणालाही करत नाही. त्याच्यामुळं संघर्ष केलं तर धंद्यात एक नंबर होतंय. त्याच्यामुळं माणसाने व्यवसायात उतरलं पाहिजे, व्यवसाय केला पाहिजे. आजकाल लोक म्हणतात की आपल्यापासले जे टॅलेंट आहे त्यातच उतरा, hotel line उतर नका. hotel line उतरलं तरी कसं असतं, hotel line उतरलं तर 10-15 दिवस 2 महिने आपल्याला पैसे जात्या, नाही प्रॉफिट भेटलं तरी हे धंदा करून काय करू, हॉटेल चाला नाही, बंद करून टाकू का, त्या नाही. आपण हॉटेलमध्ये उतरलं तरी 2 महिने आपल्याला काय नाही भेटलं तरी आपण क्वालिटी किती जपतो, आपण क्वालिटी जपली तरच आपल्याला गिऱ्हाईक जपतं. पण आजकालची युवा पिढीला वाटतं की लगेच चालू केल्या केल्या धंदा झाला पाहिजे, पण तसं नाही. आज आपण क्वालिटी जपा, क्वालिटी क्वांटिटी जपली तरच तुमचा धंदा होतो. आणि मेन म्हणलं तर घरच्यांची साथ पाहिजे त्यात, तर आपला उद्योग वाढू शकतो. एकटा माणसावर होत नाही, आपल्या खरं तर बायकोची साथ पाहिजे त्याला. जशी आज आम्हाला बायकोची साथ आहे, आम्ही प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये सांगतो की आम्हाला आमच्या बायकोची खंबीर साथ आहे म्हणून आज आपण महाराष्ट्रभर गाजतो. कारण की बायकोनच आपल्या ही ढवारा थाळी चालू करायचं कल्पना दिली, ती बनवू लागले होते. आज किचनमध्ये स्वतः ती राबत्यात. चेहरा माझा असले तर ताकद घरच्यांची आहे. त्याच्यामुळं मी आज येणाऱ्या पिढीला बी सांगतो की आपण धंद्यामध्ये उतरताना आता काय जण कसं आहे, आज हॉटेल भाग्यश्रीचं नाव मोठं व्हायला लागलं म्हणून म्हणतात की हे असं करणार का तसं करणार का, त्याचं काय नाही. हॉटेल भाग्यश्रीचं नाव मोठं झालेलं आहे, क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे, माणूसची जपलेले आहे. 250 रुपयात कोण अनलिमिटेड थाळी पहिल्यापासून मटणाची दिलेलं. आज मटण तुम्ही बघताय की 850 रुपये किलो भेटतं, पण आपण 250 रुपयात mutton thali देतो. आपण त्यात कमीत कमी 220-230 ग्राम मटण देतो, म्हणजे पाव किलोच्या हिशोबानं मटण असतं आपलं. त्यात ज्वारी भाकर, बाजरी भाकर, इंद्रायणी राईस, सूप, रसा आपण अनलिमिटेड देतो. ही कल्पना कुठंच नव्हती. आधी ताट 300, 350, 400 रुपयाला भेटत होतं. मग ते आपण महाराष्ट्रभर गाजवा लागला म्हणून इतक्या अडचणी आल्या की अडचणीचे आपल्याला आज भरपूर आलत्या. पण त्या अडचणीला ना बळी पडता धंदा कसा करायचा, क्वालिटी कशी जपायची, आणि त्यात महत्वाचं म्हणजे मसाले ओरिजिनल घरचे. आमची आई असन, आमची बायको असन, आज मसाल्याला भरपूर जपतात, मसाले स्वतः बनवतात आणि मसाल्याची जी चव असते ओरिजिनल ते आपण स्वतः बनवतो. किती मसाला लावू आपल्या शाखेला बी मुख्य शाखेवरनं सगळा मसाला जातो आपल्या जितक्या शाखे आहेत तितक्या. पण प्लस पॉईंट कसा आहे, आजकाल लोकांचं डिस्कशन म्हणजे बघण्याचं योग्य वेगळा आहे लोकांचा की हे मोठा झाला, हे ना कसं काय मोठा व्हायला लागला, ह्याला कसं मागं आणायचं, ह्याच्यावर कसा दबाव टाकायचा. पण त्याला ना बळी पडता आपला धंदा जे आहे आणि आपलं जिथं जागेवर जे आहे त्याच्यावर कसं हे होईल. त्याच्यामुळं माणसाची काय म्हणतात त्याला प्रगती थांबत नाही. आता मध्ये मी इंटरव्ह्यू देताना एकदा म्हणलं होतं की आपल्या मागं तिरीचा हात पाहिजे, पण तिथं तिरी झालं, ती लोकांना तिरी तिरी केलं. पण सत्य गोष्ट आज तिरी आहे, बाई माणूस असलं तर धंदा आहे. बाई माणसामुळंच अगर बघा तुम्ही आजकालचे भरपूर इव्हेंट असते की बाईची साथ नसली तर नवरा खचून जातो. तशी घरच्यांची साथ चांगली असली खंबीर तर खचत ना आपण धंद्यात, किती नुकसान होऊ द्या, हे आपल्याला यश नाही लवकर भेटत. आपण आपल्या घरच्यांनी साथ दिली त्या यशाला 100% यश भेटतं. म्हणजे घरच्याची साथ असल्यामुळे माणूस खचत नाही, मागं पाऊल पुढे टाकत नाही, आपण घरच्यांना पुढे घेऊन चालला होता. त्याच्यामुळे आमचे घरचे आमची बायकोनं खचून दिलेलं नाही. पहिल्यापासून धंद्यात चालू चालू केल्या केल्या भरपूर अडचणी आल्या. दोनदा तीनदा हॉटेल फोडल्या गेलं, कोणी फोनवर धमक्या देतं, कोण फोनवर शिव्या देतं, आणि तसल्याच प्लस पॉईंट कमेंट येतात. आपल्याला तर कमेंट वाचता येत नाही, त्याच्यावर ना ध्यान दिल्यामुळं मी आज महाराष्ट्रामध्ये गाजलेलो आहे. कारण की लोक दोन तराचे असतात, एक चांगलं एक वाईट. आज मदत करायला गेलं तर ह्याच्याकडे पैसा आलाय माजलाय म्हणून मदत करते, ही लोकांची कल्पना जास्त असते. समाजकार्य करताना बी आपण बघा तुम्ही कितीतरी अडचणी येतात. मध्ये बी गाडी अडवलीच होती माझी फुलघर असताना वाटाय गेल्यावर, परत त्याला मी मराठा मोर्चा असन तिथं वाटाय गेलतो मुंबईला. हे लोकाला बघवत नाही, एक एक लोकांचे डिस्क्रिप्शन वेगळं असतंय असं कसं म्हणून, पण आपण त्याला ना बळी पडता अनाथ लेकरं असते, कोणाला काय मदत असन ती करतच राहतो आपण सारखं, ते काम चालूच असतं आपलं. त्याच्यामुळं फक्त की व्यवसायामध्ये करताना कसं आहे, खंबीरनं आपल्याला व्यवसाय किती फास्ट करता येईल. व्यवसाय अगर भेटत लवकर आपल्याला सक्सेस भेटत नसेल तर ते व्यवसाय लोक काय करतात की आज सक्सेस भेटायला म्हणून ती बंद करायला बघतात, पण ती ना बंद करतात त्यालाच आपण डेव्हलपमेंट म्हणजे चांगलं कसं करू, अजून काय कमी पडतंय का आपल्याला, गिरायकाकडून कुठून काय अपेक्षा आहे का, ती अगर जास्त केलं तर व्यवसाय कमी होत नाही, असं माझं म्हणणं आहे. fortunerची आपण घेतली बघा तुम्ही, आज एखादाही गरीब माणसापाशी या एका युवकापाशी गाडी नाही. आज सगळ्या मोठ्या माणसांपाशी fortuner आहे, आपल्यासारख्या गरीबाकडे कुणाकडेच fortuner नाही. महाराष्ट्राभर बघा तुम्ही कुणाकडेच नाही. आज म्या हत्ती घेतला आमचा, ज्या टायमाला हत्ती घेतला त्या टायमाला बघा कुणीच गाड्या घेत नव्हते, जास्त fortunerची आवड नव्हती कोणाला. मी जसा हत्ती काढलाय तसं भरपूर जणांना हत्ती काढायची ख्वाहिश केलेली आहे आणि ती असली पाहिजे. कारण की माझी एक इच्छा आहे की गरिबांना समोरच्याला बघूनच राहू नये, गरिबाच्या बी काय इच्छा असतात. आज एखादा मोठा माणसानं समजा बूट घातला तर गरिबाला बी वाटतं की मी बी बूट कवा घालन. तसं मग गाडी आमची इच्छा होती की गाडी घ्यायची, कारण की आमच्या पोरगीनं आमच्या बायकोनं आमची बारकी जी bhagyashree ओरिजिनल तिनं दोनदा तीनदा fortuner जाताना बघितली की पप्पा म्हणली ही गाडी घ्यायची. मग तिच्या बड्डेलाच बायकोला गिफ्ट करून टाकली गाडी आपण, fortunerच गिफ्ट. आणि देवाच्या दयानं आपल्याला सपोर्ट बी चांगला आहे, पब्लिकचा रिस्पॉन्स आहे. येत्यात भरपूर खोड्या होत्यात, कोण शिव्या देऊन जाते, कोण भांडं करते रोज, कोण मुदावून करते, तरी पण आपण त्याला नाबळी पडता, आपण आपल्या धंद्यात असतोच. त्याच्यामुळं माणसानं स्वप्न बघितलं पाहिजे, ही माझी इच्छा आहे. आज गाडी घ्यायची म्हणलं तर घेतलीच पाहिजे, जीत पाहिजे फोकस. आज आपण सक्सेस होत असलो fortunerच काय, आपण डिपेंडर आणू शकतो, डिपेंडरच्या वरी जाऊ शकतो, फक्त आपल्या अंगात जीत पाहिजे आणि धंद्याची कला पाहिजे आणि धंदा कसा वाढन आपला ती एक पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. आज आपले जे जवान उद्योजक आहेत, युवक आहेत, तुम्ही बघा अर्ध्याच्या वरी धंदा करताना खचून जातात. मोठा धंदा करा या बारका धंदा करा, पण धंदा असा करा की त्यात आपल्याला पैसे भेटते ना भेटते त्याचा विचार करणार, पण आपला धंदा कसा डेव्हलप होईल. आज 250 रुपयात थाळी विकताना आम्हाला माहिती आहे किती पैसे भेटतात. लोकांना मोप गणित लावतात लोक, 1000 थाळ्या विकल्या 2.5 लाख भेटले, त्याच्या मागची बोकडं आहेत, तेल आहे, पगारी आहेत, कामगार आहे, मसाले आहेत, त्याच्या मागची मेहनत आहे, सरपण आहे, गॅस आहे, वस्ताद आहेत, हे असे भरपूर गोष्टी आहेत त्याला. पण लोकांना वाटतं की 2.5 लाखाचा धंदा झाला की 2.5 लाख याला घरी येतात, तसं होत नाही. त्यातून काय ना काय भेटतात आपल्याला. पण लोकांचं गिसकवणं वेगळं असतं. आज आपण हिडो टाकला, 100 थाळ्या ऐकल्या, लगेच हिशेब करायला लोकांना काय नसतं, कारण घरी बसून असतात ती. पण इथे येऊन जेव्हा समोर बघतात तेव्हा काय कळत नाही. माझं म्हणणं आहे की असं तुम्ही करणार का, आपले जे उद्योजक आहेत जवान, त्यांना कुठेतरी प्रोत्साहन म्हणजे त्यांना बढत द्या जरा, की बाबा असं ना असं करा, अशा ना असं होतंय, त्याच्यानं आपली होते. आणि आज तुम्ही बघता की शेतकऱ्याची पोरं काय म्हणतात, शेत असून आम्ही नोकऱ्यासाठी नाव, पण आपण शेत आहे आपल्याला, शेतातनं आपण काय पीक काढू शकतो. बाहेरचे पीक आणा ना आपल्यापाशी, आपण बाहेरचा माल असा ना असा आणतोच. आपण महाराष्ट्रात आपण बाहेरचे सफरचंद आणतो, फ्रूट आणतो बाहेरचे, भारी भारी फ्रूट आपण आणतो भारतात, त्याला आपण 100चे 500 रुपये देऊन खरेदी करतो. पण आपल्या इथंच ती उगवले आणि आपण डेव्हलप केले तर आपल्या पैसे शेतकऱ्याला भरपूर पैसे भेटतात नाही, असं माझं म्हणणं आहे. आणि आपली जी पोर आहेत सध्याला त्यांना बी काय नाही काय शिकाय भेटन, त्यातून तुम्ही अर्धा एकरमध्ये ती बघा करून, अर्धा एकरमध्ये अगर त्याचं पीक चांगलं निघालं, तुम्ही एकरभर करा, एकरभरचं चांगलं निघालं तुम्ही दुसऱ्याला सांगा, त्यानं त्याला सांगा. शेतकऱ्याचं बी जे असं होईन की कोणाचीही करता येणार, हिवाळा असो उन्हाळा असो, शेतकऱ्याला बी चांगलं होईल असं माझं म्हणणं आहे. शेतकऱ्याची पोरं जिथले तिथं स्टँडर्ड त्या नोकऱ्याच्या मागं लागायची जरूरत नाही आपल्याला, आपला उद्योग होऊ शकतो. कारण की असं कोणता शेतकरी नाही की त्याच्या घरी शेत नाही.
अगर त्यांनी एकरभरमध्ये बी चांगलं पीक काढलं फ्रूटमध्ये तर त्याला चांगला, असं माझी इच्छा आहे. आणि आज आपले जवान पोरं बी स्टँडर्ड होत्या कुठं तर इनपुटन करा, आपला भारताचा माल इनपुटन करा, नवीन आयटम करून काहीतरी. कारण की भरपूर बघू शकता की आपली शेतकरी पोरं हात हलवतात पण काय पदरात पडत नाही, त्याच्यामुळे परत सोडून देतात. पण ना सोडून देता आपण किती त्याला ताकदीनं आपण त्याला अजून काय करू शकतो, ह्यात काय कमी पडलंय ते केलं तर माझी इच्छा आहे की अजून आपण हे होऊ शकतो. आता आपण मध्ये अनाथ आश्रमला गेलतो लेकराच्या, काय जणांना अफवा फिरवल्या की लेकराला आपण दत्तक घेतलं म्हणून. आपण काय दत्तक घेतलं नव्हतं, तिथं मदत केलेली होती. अनाथ आश्रमला ही आपण मदती करतो, पण लोकांना ती बाजू दिसत नाही आपली. आपण जे मदत करतो ती फक्त एकेकाली बाजू दिसते. आणि आपण सातत्यानं मदत चालूच असते आपली. कुठं काय झालं, कुठं काय गरज पडली तर ती करतच राहतो आपण सारखं. देवाच्या दयानं आपल्याला देवानं चार पैसे दिलेले आहेत, आपण गरिबी बघितलेली आहे आज, त्याच्यामुळं आपण सारखी मदत करत असतो. पण लोकांना ती मदत केलेली दिसत नाही. फक्त फुगिरीमध्ये हिंडलेलं, गाडीत हिंडलेलं, मोठ्या गाड्या घेतलेल्या दिसत, पण मदत दिसत नाही. ही लोकांची कल्पना वेगळी आहे. त्याच्यामुळे मी सांगतो की आपण आज व्यवसाय करा, व्यवसाय करताना तर तुम्ही मोठे होणार आहे. तुम्ही मदत केली तर चार गरीब आहेत आपले, त्यांची मदत पोचती, असं माझी इच्छा आहे. आता कसं आहे, इंस्टावर आपण रील टाकतो, इंस्टाचा भरपूर फायदा झाला की आजकाल मॉडेलचा जमाना आहे, त्याच्यामुळं इंस्टावर जे नवीन उद्योजक आहेत त्यांनी इंस्टा वापरावं. सोशल मीडिया असा आहे की सोशल मीडियावर भरपूर कामं चांगली होतात. काय वाईट करणारे असतात पण त्याच्यावर ना ध्यान देता आपण कसं चांगलं त्यात डेव्हलप होतो ती लक्ष द्या, कमेंटवर लक्ष देऊ नका. कारण एका नवीन उद्योजक येत असला त्याला लोक कमी एंडमध्ये त्याला काही फॉलो बॅक देऊन खालीपणा करायला बघतात, पण तसं काय करणार का भाऊ. सोशल मीडिया स्ट्रॉंग आहे, त्याला धरून चला, कोणावर ना ध्यान देता आपल्या धंद्यावर ध्यान द्या फक्त, अशी माझी इच्छा आहे. आपल्या शाखा जशा वाढत्यात तसं रोजगार वाढणार आहे. तुम्ही बघा, आज महिलाला जास्त रोजगार माझ्या शाखेवर भेटतो. म्हणजे कसं, हर शाखेवर 10-12 महिला लागतात आपल्याला भाकरीसाठी, मग त्याच्यामुळं महिलाचा रोजगार आपल्यापाशी वाढत चाललाय. आपले पोरं असत्यान, जवान पोरांचा 10-15 पोरं एका शाखेवर लागतात, त्याच्यामुळं तिथे कुठंतरी आपल्याला एका शाखेवर 20-25 माणूस लागायला लागले, म्हणजे रोजगार वाढत चालला असं माझी इच्छा आहे. आणि आपल्या शाखा वाढत्यान हे देवाचरणी प्रयत्न करतो. hotel bhagyashree नाद करतो का, जेवायच लागतंय कुठं, धाराशिव जिल्ह्यात टॉपचा हिशोब होणार आहे, नंबर 1 मध्ये क्वालिटी भेटणार आहे. आपण dhavara तर चालूच केलता, त्याच्या एकरीत आपण 3-4 दिवस अजून चालू केलेले आहेत, ती तर अपडेट भेटतच राहणार आहे सारखी आपली इंस्टावर. त्याच्यामुळं खवयानं यायचं कुठं, hotel bhagyashree. नाद करतो का, जेवायच लागतं hotel bhagyashree.